हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. तर कुठेतरी जायचं ह्या एक्साइटमेंटमध्ये आम्ही चार वाजताच उठलो. सहा वाजेपर्यंत सर्व आवरलं. आजच्या व्लॉगमध्ये ऐश्वर्या आणि तिचे पप्पा नाही दिसणार आहे. शुभम आणि मीच चालली आहे. कुठे चालली ते बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा.
तर दादांच्या बर्थडेच्या दिवशी आम्ही सर्व लेडीज जमलो, आमचे कुटुंब पण जमले होते आणि गप्पा गप्पांमध्ये मनीषाताई, वंदनाताई, योगिताताई, अलका, सुनंदा यांनी ठरवलं आपण फिरायला जाऊ. तर फायनली आमच्या ट्रिपचे नियोजन झाले आणि आम्ही निघालो. तर
कुठे चाललोय हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मनस्वी सांगते, लाईक करायला विसरू नका. प्रवास करत असताना अप्रतिम निसर्ग आणि नैसर्गिक सौंदर्य अनुभवत होतो. आम्हाला निसर्गाने जागोजागी रस्त्याने ट्रॅफिकही नव्हती आणि गर्दी कमी होती. काय ती झाडी, काय तो डोंगर, सुंदर असा रस्ता आणि सोबत आपलं कुटुंब. घरच्यांसोबत प्रवास करायला वेगळीच मजा असते ना. प्रवास करत असताना अचानक माझं लक्ष समोरच्या गाडीकडे गेलं. ही माणसं जीव धोक्यात घालून असा का बरं प्रवास करत असतील? कृपया इतका जीव धोक्यात घालून प्रवास करणे शक्यतो टाळावे. रस्त्याने जात असताना डोंगराला पडलेली हे याच्या मागे भरपूर आख्यायिका आहे. तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
म्हणतात ना, सफर खूबसूरत है मंजिल से भी, असाच काहीसा अनुभव आला. हा येथील सेल्फी पॉइंट आहे. ऊन फारसा असल्यामुळे इथे गर्दी नव्हती.
फायनली पोहोचलो. ही आहे दिव्या, हिला तर ओळखतात ज्योती, या मनीषाताई, सुवर्णाताई, सुवर्णाताईनंतर ऋतुजा, गौरी म्हणजे मनस्वी, योगिताताई, संगीता, सुनंदा, कीर्ती, साहिल. मी उतरले, माझ्यानंतर परी, आदिती, वंदनाताई, सायली. सर्वच गाडीतून उतरले आणि सर्वांनाच फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा मोह काही आवरला नाही. आम्ही सर्वांनीच येथे ग्रुप फोटो भरपूर घेतले. हा सप्तशृंगी गड. वरती जाण्यासाठी रोपवे आणि पायरी दोघांचं ऑप्शन आहे. आम्ही रोपवेने जाण्याचं ठरवलं कारण आम्हाला पुढे अजून प्रवास करायचा होता. टाईम वाचवण्यासाठी आम्ही रोपवेने जाण्याचं ठरवलं. इथनंच रोपवेचं तिकीट काउंटर आहे आणि एंट्रीसुद्धा इथूनच आहे.
तर आम्ही रोपवेच्या दिशेने निघालो. रस्त्याने जात असताना मी फोटोज आणि व्हिडिओज घेत होते. मध्ये आल्यानंतर येथील आजूबाजूचे छोटे स्टॉल पण बघत होते. येथे पूजेसाठी लागणारे सामान, साडी, लेडीजचे सामान, देवीचे ओटी भरण्याचे सामान, पूजेचे सामान, लहान मुलांसाठी खेळणं सर्व काही या स्टॉलमध्ये उपलब्ध होते. आम्ही देवीच्या पूजेसाठी इथनं थोडीशी खरेदी केली आणि पुढे निघालो. रोपवेकडे जाण्यासाठी थोडीशी गर्दी होती. रस्त्याने आणि पार्किंगमध्ये एवढी गर्दी नव्हती दिसत, असं वाटलं गर्दी नसेल. आम्ही रोपवेमध्ये बसलो. चिल्लर पार्टी एका कंपार्टमेंटमध्ये आणि सर्व लेडीज एका कंपार्टमेंटमध्ये. देवस्थानाकडून रोपवेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचे तिकीट दर पण काही फारसे नाही आहे, कमीच आहे. त्याच्यामुळे आपला टाईम पण वाचतो. आणि आम्ही रोपवेने पुढे निघालो. या रोपवेमध्ये ए सी होते पण ते काम नव्हते करत. गडावर जाण्यासाठी दोनच मिनटं लागतात, त्याच्यातसुद्धा आम्ही फोटो आणि व्हिडिओ काढले. सर्वांचीच मस्ती चालली होती आणि नैसर्गिक सौंदर्य पण बघत होतो. फायनली मंदिरात आलो आणि मंदिरात थोडीशी गर्दी होती. तुम्ही देखील मंदिरात आल्यावर तुम्हाला देखील नेहमी असे वानरराजांचे दर्शन होत असेल. इतक्या उंचावर त्यांना भीती नसेल वाटत का? प्रवासानंतर देवीच्या सुंदर अशा रूपाचे दर्शन झाल्यानंतर मनाला वेगळीच अशी ऊर्जा भेटली. खूप छान वाटले आणि प्रवासाचा पूर्ण थकवा दूर झाला. सुंदर आणि मनमोहक मूर्त आहे ना मातेची. डोळे पण बघा किती बोलके आहे. गाभाऱ्याचे आणि मंदिराचे रेनोव्हेशनचे काम चालू आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे थोडीशी गर्दी होती. मातेला बघून माझे डोळेच दिपवून गेले होते. मूर्तीकडे बघतच राहावं आणि डोळ्यात साठवून घ्यावं असं वाटत होतं. आईसोबत फोटो काढण्याचा मोह आम्हाला आवरला नाही. वंदनाताईने आणि मी आईसोबत फोटो काढला. त्यानंतर संपूर्ण ग्रुपनेच फोटो काढला. दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो. सर्वांच्याच चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता. आईचं दर्शन केल्यानंतर आम्ही पुढे निघालो. पुढे आल्यानंतर आम्ही स्टॉलवर खरेदी करण्यासाठी गेलो. घरच्यांसाठी प्रसाद आणि चिलबिल पार्टीसाठी खेळणी घेतली. तिथे सुंदर अशी ज्वेलरी होती. लहानग्यांसाठी ज्वेलरी, खेळणी खरेदी केली. पुढे आणखी प्रवास करायचा होता, त्याच्यामुळे दर्शन केलं आणि लवकर खाली आलो. रोपवे काउंटरच्याच बाजूला महादेवांची मोठी मूर्त आहे, तिचे दर्शन घेतले. ही मूर्त देखील अशी मनमोहक अशी सुंदर आहे. मूर्तीसोबत आजूबाजूचे सौंदर्य देखील लक्ष वेधून घेते.
आम्ही पुढे निघालो आणि अचानक घाटामध्ये ट्रॅफिक लागली. पुढे माणसांची गर्दी बघितली, असं वाटलं ॲक्सिडेंट झाला असेल किंवा काही भांडणं चालू असतील. इथे खूपच वेळ टाइमपास झाला. नंतर कळले पावसाळा येतोय म्हणून वरती दरड कोसळू नये म्हणून जाळी बसवण्याचे काम चालू आहे. खूप वेळ झाला होता आणि सर्वजण गाडीत बसून बोर झाले होते.
टाइमपास चला ना मग.
गाडीत बसून बोर झाल्यानंतर आम्ही सर्वांनी ठरवलं बाहेर जाऊन फोटो काढू. सेफ्टीचा विचार करूनच आम्ही फोटो काढले. थोड्या वेळानंतर गाड्या पुढे निघाल्या. काही बेशिस्त ड्रायव्हर रॉंग साईडने आले आणि त्यांच्यामुळं पुन्हा ट्रॅफिक जाम झाले. आमचे ड्रायव्हर दादा पण त्यांना तोडीस तोड होते. त्यांनी रॉंग साईडने आलेल्या गाड्यांना साईड न देऊन त्यांना बरोबर धडा शिकवला. प्रवास करत असताना रस्त्याने शक्यतो घाई करणे टाळावे आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, जेणेकरून आपण आणि सोबत इतरचे पण सुरक्षित राहतील. देवीचे दर्शन घेऊन आणि गडाला बाय बाय करून आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली. पुढील ब्लॉगमध्ये फॅमिलीसोबतची मजा, मस्ती, धमाल, काही खेळ, काही निसर्गाचे चमत्कार तुम्हाला दाखवते. हा रस्ता पावसाळ्यामध्ये किती सुंदर दिसत असेल ना. आम्ही कुठे चाललोय ते बघण्यासाठी पुढील ब्लॉग बघा. ब्लॉग पण खूप सुंदर आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून दोन भागांमध्ये डिव्हाइड केला आहे. बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.